नमस्कार, मोनिकाज मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्याच्या घरघर आवाजाने मला जाग आली. बाहेर येऊन पाहिलं तर ओसरीवर आजी धान्य दळत होती. धान्य दळता दळता ती गाणंही म्हणत होती. किती गोड आवाज आहे माझ्या आजीचा. मी खिडकीतून पाहिलं तर अजून सूर्य उगवला नव्हता, पण पक्ष्यांचा किलबिलाट मात्र चालू होता. मी आजीजवळ जाऊन विचारलं, आजी कुठलं गाणं म्हणतेस ग? आजी म्हणाली, याला जात्यावरच्या ओव्या म्हणतात. आणि आजी पुन्हा गाणं म्हणू लागली. दळणाच्या मिसे बाई मी जात्यावर बसे, दळणाच्या मिसे बाई मी जात्यावर बसे, राम रायाला ग माझ्या ओवी गाईन उल्हासे, राम रायाला ग माझ्या ओवी गाईन उल्हासे. पहाटेच्या प्रहरामंदी वासुदेवाच्या आल्या झुंडी, पहाटेच्या प्रहरामंदी वासुदेवाच्या आल्या झुंडी, बापाजीचा माझ्या वाडा बळी राजाच्या गधुंडी, बापाजीच्या माझ्या वाडा बळी राजाचा गधुंडी. एकलीच जात दोघींचा येतो गळा, एकलीच जात बाई दोघींचा येतो गळा, जनीला दळू लागे देव विठ्ठल सावळा, जनीला दळू लागे देव विठ्ठल सावळा. शिवेला केलं शेत गावंदरीला केला मळा, शिवेला केलं शेत गावंदरीला केला मळा, न बयाच्या बाळाचा मोटकऱ्याचा एक गळा, बयाच्या बाळाचा मोटकऱ्याचा ऐका गळा. माळ्याच्या मळ्यामंदी कोण हौशा गाणी गातो, माळ्याच्या मळ्यामंदी कोण हौशा गाणी गातो, सख्या पंढरी राया माझ्या फुलं झाडांना पाणी देतो, सख्या पंढरी राया माझ्या फुलं झाडांना पाणी देतो.
सरल दळण सरत्या सुपात पाच गहू, सरल दळण सरत्या सुपात पाच गहू. देवानं दिले भाऊ आणि आम्ही बहिणी ओव्या गाऊ. आम्हा देवानं दिले भाऊ आणि आम्ही बहिणी ओव्या गाऊ. जात्या ईश्वरा तुला वडून पाहिलं, जात्या ईश्वरा तुला वडून पाहिलं. माय माऊलीचं दूध तुझ्या कारणी लाविलं, माय माऊलीचं दूध तुझ्या कारणी लाविलं. पहिली ववी गाऊ इठ्ठल चांगल्याले, पहिली ववी गाऊ इठ्ठल चांगल्याले. खोंग खोंग मोती जनाबाईच्या पदराले, खोंग खोंग मोती जनाबाईच्या पदराले. तिची ओवी ही पूर्ण झाली तेव्हा मी तिला विचारलं की ह्या ओव्या ही गाणी कुठून शिकलीस गं आजी तू? तेव्हा ती मला म्हणाली, अगं बाळा, ही तर आपली संस्कृतीतील पारंपरिक लोकगीतं. माझी आई दळताना कांडताना म्हणायची आणि मी तिच्याकडूनच शिकले. मला तर खूप आवडलीत तिची ही लोकगीतं. तुम्हाला आवडलीत की नाही नक्की कमेंट करून सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.